आज आराम केला बऱ्यापैकी, कारण कालचा प्रवास रात्रभराचा, झोप काय अजिबात. मला असं वाटायला नवीन नवीन संसार आहे आणि थोडं थोडं आणून बनवायचं, तसं फिलिंग आलं ते.
मेल तर लय भारी यायला लागलाय. पण आता एक कॉन्फिडन्स तर आहे, पण त्या
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता किचन वगैरे पण थोडंफार क्लीन करायचं आहे आणि इतका पसारा म्हणजे ते जे काही आपण झाकून ठेवले होते भांडे ते सुद्धा असे वेगळे झालेत, त्याच्यावरती कपडा झाकलेला असताना सुद्धा ते वापरायची अजिबात इच्छा होत नाही आहे. त्यामुळे किचन अगोदर म्हणजे गॅस स्वच्छ करून किचन काउंटर क्लीन करणार आहे, पण तुर्तास त्या गोष्टीसाठी वेळ आहे, कारण आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी आलो आहे आणि मग हे पण आलेत आता ड्युटीवरनं आणि येताना घेऊन आले ते म्हणजे वडा सांबर आणि आप्पे, सोबतच मोड यावेळेस विकत घेतलेत, नाहीतर आम्ही घरीच मोड हे करतो. तर दही एक थोडंसं घरगुती विकत घ्यावं लागणार आहे, जेणेकरून आपल्याला दही लागतंच पंचामृतासाठी, तर ते विरजवण्यासाठी म्हणजे थोडं तरी असेल ना घरगुती तर त्याचं छान विरजतं. पॅकेटमधलं जे दही असतं तर ते छान विरजत नाही त्यामुळे. आणि आजपासून दूध पण सांगितले. हे बघा स्वारी काय काय घेऊन आली आहे. अरे संसार संसार झाला सुरू आमचं.
हो, गाजर, बीट, आलं, कोथिंबीर, भेंडी, टोमॅटो, थोडं म्हणजे जे
आता हा आता हे सगळं ना अगोदर नाश्ता करून घेतात आणि त्यानंतर छान मिठाच्या पाण्यात सगळ्या भाज्या धुवून घेते आणि मग नंतर आपण त्या यूज करायला घेऊ. तर होप की आज रात्री स्वयंपाक होईल आपल्या घरात, कारण स्वच्छतेला जरा वेळ लागेल, तर बघू कसं काय होतंय ते पुढे तुम्हाला मी दाखवेनच. तर श्रीच्या आवडीचं पण आणलंय काहीतरी.
काय रे श्री?
भेंडी आणि अ,
भाजी तुझ्यासाठी आणली, ह्याला धूळ लागू नये म्हणून श्रीनी ज्याच्यावर डोकं ठेवलंय ना त्यावर आईने ब्लाऊज पीसने ते बांधलं होतं जाताना.
हा.
हो, चला चला करूया आता, कारण वेळ लागतो सगळं आवरायला
चला करायचा नाश्ता.
आणि खराब साड्या कधी फेकून द्यायच्या नसतात.
आणि पूर्ण क्लीन केल्याशिवाय तिथं स्वयंपाक करण्यात अर्थ नाही, म्हणून म्हणलं की आपण नाश्ता बाहेरून आज घेऊन जाऊया, जेणेकरून पुढे लिंक लागली की मग परत सुरळीत चालतं.
हे सगळं नंतर काढते, आधी पेटपूजा करू आपण. आणि
तर हे बघा श्रीच्या आवडीचे हे आप्पे.
आणि इथं इतकं अनपेक्षित सगळं झालंय ना अंगणात, जरा वेळाने खाल्ल्यास दाखवते काय काय सिच्युएशन आहे ते. अविश्वसनीय आहे, कारण आम्ही मी तरी वैयक्तिक ह्यांना माहिती होतं, पण मला तर ते माहित नव्हतं. हे मला गाडीत पण म्हटले नाहीत की असं आहे दारात, तसं आहे काय काय.
हो ना,
तर दाखवते, अगोदर खाऊन घेऊ. चला ये बाबू.
चल.
चला तर या इथं दिसत असेल बघा तुम्हाला, हे असं चिकट चिकट सगळीकडे झालंय. तर आता पूर्ण किचनमध्ये असंच झालंय. आता ना सगळ्यात पहिलं म्हणजे किचन क्लीन करणं गरजेचं आहे, कारण पेटपूजा करण्यासाठी गॅस, त्यानंतर इथलं काउंटर हे सगळं स्वच्छ होणं सुद्धा गरजेचं आहे. खूप घाण झालं होतं. कोल्हापूरमध्ये थोडा जरी पाऊस सुरू झाला ना की लगेचच बुरा येतो आणि त्यामुळं मग खूप जास्त ते घाण वाटतं. की इतके दिवस बंद होतं घर आणि ही सगळी भांडी झाकून ठेवलेली होती, तर तुम्हाला खाली दिसत असतील ती, तरी सुद्धा स्वच्छ धुवून झाकून ठेवलेली होती, तरी पण आता ती वापरायला गेला कसं तरी वाटायला. त्यामुळे एखाद्या मावशी मिळतात का बघणार आहे मी आणि त्यांच्याकडून ते क्लीन करून घेणार आहे, कारण लोड जास्त नाही घेणार. हे फक्त आता स्वयंपाकापुरतं ते स्वच्छ करून घेते आणि ते मात्र मग मावशींकडनं भांडे घासून घेतले की वापरायला काही इश्यू येणार नाही. आणि फरशी वगैरे क्लीन करायला मॉप आहे, त्यामुळे मग त्याचं तेवढं काही टेन्शन नाही. सगळ्यात महत्त्वाचं हे होतं. आणि असं चिकट चिकट झालेलं ना, मी ते हे दुसऱ्यांदा धुते तेव्हा शूट घेते खरं तर, कारण अगोदरचं सुरुवातीचं जर मी दाखवलं असतं जेव्हा आल्या आल्या कसं होतं तर तुम्ही <laughs> आश्चर्य केलं असतं. काही जणी रिलेट करतात की विशेषतः कोल्हापूरमधल्या ज्या आहेत त्यांना आणि व्हेंटिलेशन प्रॉपर ज्या घरांना होत नाही त्या महिलांना नक्कीच माहीत असेल. तर चला आता मी पटापट हे बघा इथं थोडंसं आहे तरी दाखवते. हे असं चिकट हे पूर्ण सगळं होतं, पूर्ण म्हणजे लेअर आला होता याच्यावरती. हे बघा हे इथं दिसतंय हे असं, तरी ते घासून घासून काढले. आणि जास्त लोड अजिबात घेणार नाही मी, दररोज थोडं थोडं करणार आहे. आणि गावाला गेलं ना तसं पण वापस आलं काही दिवस राहून तर असं प्रामाणिकपणे वाटतं की किती जरी स्वच्छ असलं तरी स्वच्छच करावं, कारण त्याच्यावरती स्वयंपाक करायला आपल्याला तितकंसं भावत नाही. त्यामुळे असं कितीदा तर धुतलंय मी तरी पण ते काही क्लीन व्हायचं नाव घेईना. आता जरा बरं दिसायला. किती जणी या गोष्टीशी रिलेट करतील मला सांगा की, म्हणजे आपण कुठे जरी गेलो तर वापस आल्यानंतर निघतानापासून डोक्यात असतं की आता गेलास किचन, बेडरूम, हॉल क्लीन करायचंय, घर कसं झालं असेल काय. आणि श्री बॅट बॉल खेळतोय त्यामुळे मध्ये थोडासा आवाज येईल तुम्हाला.
आणि आम्हाला गॅसची शेगडी पण बदलायची, आता बघूया कधी मुहूर्त लागतंय ते. चला आता मी पटापट हे सगळं क्लीन करून घेते. इथं भाजीपाला आणलाय हा सगळा, तर आता स्वच्छ धुवून घेऊ. एक तर पावसाळा आहे, कुठल्याही सीझनमध्ये धुतल्याशिवाय शक्यतो घ्यायची नाही. लांब जऱ्यामध्ये ना मी बटाटा वडा म्हणजे वडापाव केला होता आणि आई मला म्हटलेलं की बटाटे धुतलेले आहेत म्हणून मी ते तसेच हे करायला टाकले होते उकडायला. तर त्याच्या म्हणजे वरचे जे काही माती असते ना तर खूप जास्त ही झालेली, मे बी आईंच्या पण लक्षात नसेल त्यामुळे कदाचित तर तसं होऊ शकतं. त्यामुळे मग कधीही खात्री करून क्लीन करून घेतलेलंच बरं पडतं. त्यामुळे आता हे स्वच्छ धुवून घेते मिठाच्या पाण्यामध्ये सगळ्याच भाज्या. ताटं वगैरे अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले, सगळ्या भाज्या एकत्रच करते, मग वेगळं सॉर्टिंग करू. आ आता बऱ्याच जणींचं असं पण असणार की लगेचच कशाला करायला घेतलेस वर्षा, तर कसं मी लगेच स्वयंपाक वगैरे नाही बनवत आहे. हे ज्या काही भाज्या वगैरे लागतील आता उद्यापासून श्रीचं टिफिन यांच्यासाठी वगैरे बनवायला लागणारच आपल्याला. सो त्यामुळे विचार केला की आता हे धुवून ठेवते. आणि बाहेर पाऊस असल्यामुळे कसं होतं लवकर सुकत काहीच नाही, त्यामुळे किचन काउंटर ह्या त्या गोष्टीसुद्धा आल्याबरोबर ते क्लीन करायचं यासाठीच ठरवलं. कारण परत एकदा दुपारी थोडासा आराम केला की तोपर्यंत ते सुकेल आणि रात्री मला स्वयंपाक करायला सगळं व्यवस्थित सुटसुटीत होईल ह्या हिशोबाने. किती याच्यामध्ये माती निघाली आहे, तर हे सगळं कोरडं पण करून घ्यायचं आपल्याला. नंतर थोड्या वेळाने याच्यातलं पाणी आहे ना हे असं झिरपून गेलं की मग कोरडं करायला घेते. आणि हे पण धुवून घ्यायचं, याच्यात पण मीठ टाकते थोडंसं. तर पाहू शकता की ती याच्यामध्ये माती निघाली. शिवाय खूप सारे केमिकल आता वापरतात, फवारण्या असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घेणं पण गरजेचंच आहे. कारण पावसाळ्यामध्ये तर खूप जास्त आजार असे पाण्यामार्फत असेल किंवा भाज्या न धुता वापरण्यामुळे होतात, त्यामुळे थोडी थोडी काळजी घेत चालायची. आता भाज्या आल्यात सगळ्या, आता ना बाकीची तयारी आपल्याला करायला लागेल. म्हणजे आज आपल्या घरी स्वयंपाक होणार एवढं निश्चित, <laughs> जास्त काही नाही पण थोडं तरी घरातल्या घरात होणार. कारण सकाळचं तर आपण नाश्ता वगैरे तुम्हाला माहिती आहे विकत आणलेला, कारण पर्यायच नव्हता एवढं सगळ्याच्यामध्ये हे करणं आहे ना.
बाबा लय भारी दिसायला लागली किचन आता.
तुला खोटं नाही सांगत, म्हणजे मी बिलकुल किचन मध्ये आलोच नाही.
हा.
बाहेर मेसला जेवायचं, मला घरात थांबू वाटायचं नाही पहिली गोष्ट. आणि त्यामुळे कसं किचन मध्ये, हा किचन मध्ये तर नाहीच.
त्यात बंदोबस्त बंदोबस्त पण भरपूर सारे होते तुमचे.
हो.
आणि त्यात आणि ना
अ, विशेषतः आजऱ्याला बघा एक family भेटली होती, म्हणजे कारमधून त्यांनी हाय वगैरे केलं होतं, आपली ओळखीची होती.
आग्र्याचा
आजरा
आजरा बऱ्याच ठिकाणी बंदोबस्ताला गेलेलो मधल्या कालावधीमध्ये.
आजराला ईदचा बंदोबस्त होता पप्पांचा बाळा. आणि आता एक गोष्ट ना, इथलं हे सगळं मी
<laughs>
आग्र्याचा पेठा
आग्रा आग्रा.
आग्र्याचा पेठा हे पूर्ण मी क्लीन केलंय जिथं आपण स्वयंपाक बनवणार आहोत त्या गोष्टी, पण तरी सुद्धा
हा.
तू खाली केलंस का मग?
हा याच्या खालचं पण केलंय मी. सध्या तितकी एबल नाहीये की खूप जास्त एफर्ट्स लावायला, त्यामुळे इथलं हे जे आहेत ना, हे सगळं इथलं हे हे कंपार्टमेंट राहिलेले आहेत.
नाही, जसं जमल तसं करायचं ग. हा हा हा.
त्यामुळे मग आता बघू एखाद्या मावशी मिळाल्या मदतीला.
ह्याला करायला मी मदत करतो, मी पण करतो.
तू मदत करतोस?
खरं.
त्या मावशीनी म्हणलेलं की त्या आपल्या cleaning मध्ये आलेले, तर त्यांनी म्हणलेलं की दर महिन्याला cleaning ला आम्हाला बोलवा, त्यांना
हम्म.
बर, त्यांना कॉन्टॅक्ट करू.
बर.
त्यांना बोलवू आणि आपण पण.
हो.
दसऱ्याच्या वेळेस त्या मावशींना आपण बोलवलं होतं ना सगळं घर क्लीन करायला, त्यांचं म्हणतोय श्री, तर त्या शेतात जातात मेन म्हणजे या सीझन मध्ये, आणि एरवी हाफ सीझन असेल तेव्हा घरातली कामं करतात.
हा हा हा. हो. दसऱ्याच्या टायमिंगला घर cleaning चे वगैरे करतात.
हा हा, तर बघू आपण त्यांना पण कॉन्टॅक्ट करू. नंबर आहे, बरं झालं आठवलं.
<laughs>
आणि cleaning पण होईल आपली जर त्या आल्या तर, नाहीतर एखाद्या मावशी जर मिळाल्या तर त्यांच्या मदतीने आता ह्यांच्या साप्ताहिक दिवशी मग तो दोघं मिळून थोडंसं काढू, थोडं जास्त नाही, एक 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 कंपार्टमेंट.
हो. ओके चालतंय. तू पण सगळं टप्प्याटप्प्याने कर, एवढं कसं परिस्थिती सध्या वेगळी आहे.
एवढं एकदाच नाही होत म्हणूनच की एवढंच फक्त हे बघा, हे असंच क्लीन करून घेतलंय मी, एवढंच जिथं बनवणार आहोत तेवढंच, बाकीचं हे शक्य सध्या नाहीच होत.
ओके.
किती वेळ उभं राहणार ना, पाय लगेच हे होतात, कारण वेट
<laughs> नाही ना, तेच. आपण ते खुर्ची आणू वाटलं तर ते बसता येईल.
खुर्चीने कसं करत करणार स्वयंपाक हाईटला गॅस खाली घ्यावा आणि गॅस बदलायचा मेन म्हणजे, कारण ना हा गॅस थोडा प्रॉब्लेम द्यायला, हे बघा हे वाकडं झालं थोडंसं, भीती वाटते की कसं काय.
हम्म, मग काय पर्याय करावा? बर. ठीक आहे ठीक आहे. हो. हम्म. सेफ्टी खूप महत्वाची आहे, त्यामुळे लवकरच आम्ही गॅस शेगडी बदली करू.
चला आता दूध वगैरे गरम करून घेते आणि आता छान फ्रेश आंघोळ वगैरे करणार आहे आणि मग तुम्हाला भेटते, कारण आता अवतारात आहे मी.
हा.
cleaning करायची म्हणलं का अगोदर आंघोळ केली ना तर cleaning केल्यास परत आणखी एकदा आंघोळ करायला लागते. आज आराम केला बऱ्यापैकी, कारण कालचा प्रवास रात्रभराचा, झोप काय अजिबात रात्री लागलेली नव्हती. श्री बराच वेळ जागा होता पण नंतर छान झोपी गेला आणि आंघोळ वगैरे झालं, जेवण केलं आणि मग झोपले थोडंसं. आता या इथं दूध काय करतो श्री दाखव.
काय करतेस रे?
चार झाल्या.
हे कुणासाठी आहे आणि हे
तुला मला
बघितलं का?
मला जास्त चार, कारण की प्रेग्नंट लेडी चार असते, लहान मुलांना तीन असतात.
का बर असं आहे का? <laughs> आणि पप्पांना?
पप्पा ऑलरेडी टम्म आहेत एकदम, आहे ना की नाही? डोली डोली आहेत, काय गरज नाही, एकदम स्ट्रॉंग आहेत. कारण पप्पाला काही पण खायला आवडतं आहे की नाही?
आता हे निघाले ड्युटीला.
हा,
जेवण वगैरे झाल्यानंतर बराच वेळ मी आराम केला, पण त्यांनी थोडा वेळ त्यांचं काही काम होतं ऑफिशियल ते कंप्लीट केलं आणि आता निघालेत पुन्हा ड्युटीला.
तर चला निघतो आता मी. आता बरं वाटायला लागले, घरात थांबावं असं वाटते. <laughs> नाहीतर आहे ना, आलं तिथं शूज टाकले हॉलमध्ये, असं डायरेक्ट यायचं आणि बेडवर पडायचं, बाकी काय नाही कुठं. बरं आहे, आता या वाटतंय लवकर घराकडे. <laughs> चल बाय.
बाय.
कोल्हापुरातला नेहमीचाच प्रॉब्लेम कपडे वाळत घालायचा, त्यामुळे आता जिथं जागा दिसते तिथं असं चाललंय. आणि या बाजूला इकडे पाहू शकता इथलं सगळं हे खोदलंय दारातलं, म्हणजे इथं ना पाईपलाईनसाठीचं हे केलं गेलं आहे, पाहू शकता हे असं केलंय पूर्ण. या बाजूचं वगैरे पूर्ण उकललं. इथून पाईपलाईन केली आहे आणि इथं ना हे एक पायरी होती ती पण केली आणि पूर्ण इथं कोबा होता तो पण गेला. बरं आपलंच नव्हे पूर्णच याच्यामध्ये असं केलंय त्यांनी. इकडच्या बाजूला यांनी तर म्हणजे नवीन वास्तुशांत वगैरे केली होती, तुम्ही पाहिलं असेल वास्तुशांत केल्याबरोबर इथं या बाजूला वगैरे सगळा कोबा होता, पण सगळं उकललंय त्यांचं पण. असं झालं आता. तर इथं पाऊस पडल्यास तर चिखल चिखलच होणार सगळा. झाडांची अवस्था. काय केलंस ते?
खे बसवली दगड जाऊन गडगडत म्हणून खेळा बसवला गडगडत.
काय केलं? दगड जाऊन येत ना
A few moments later.
ड्युटीवरनं.
हो
जस्ट आता चहा घ्यायचा का तुम्हाला?
हा मस्त. आता बाहेर बारीक पाऊस चालू आहे आणि चहा घ्यायला मस्त. तुला खोटं नाही सांगत, मला घरात पाऊल ठेवू वाटत नव्हतं.
बर बर.
हा, आणि ही आज एवढा अस्ताव्यस्त होतोय बस, आता भारी वाटायला लागले.
पसारा केल्यास भारी वाटत असेल स्त्रीनं.
हा अगं लहान मुलाशिवाय काय घरात आहे का, वातावरण मस्त असते.
या फ्रेश होऊन या.
हो तर अजून जरा थोडं सामान अस्ताव्यस्त आहे ना.
आणि कसं सध्या तितकं आणखी cleaning वगैरे झालं नाही, पण हा टायमिंग जो आहे ना मला लांब जाण्याची आठवण करून देतो.
हो.
कारण की बाहेर भाऊ आले की गाडी लावली ना,
भारी वाटतंय की नाही कसं असं नाही का?
गाडी लावायला लागले भाऊ की लगेच तिथं ते म्हैस आहे ना आणि ते वासरू, ते दोन्ही उठून उभं राहतात, भाऊ आले वैरण.
हा हा, वैरण वगैरे आणली काही की मग
<laughs> आणि नंतर मग लगेचच चहा टाकायचा, चहा बनवला की मग परत बसायचं नाही, लगेच तिथं बसूनच रात्रीचं जेवण बनवायचं, तिथं जेवायचं.
जेवण बनवायचं आणि जेवायचं बी. <laughs> साडेसातला तर जेवण जिकडं तिकडं.
आणि मग साडेसात आठ सगळ्यात लवकर तिथं आमच्या घरातलं जेवण होतं.
हो.
आणि पाचच्या टाइमला भारी वाटतंय खरं. म्हणजे आता मी चहा घेत नव्हते तिथं असताना, प्रोटीन पावडर घ्यायचे, पण त्यांच्यासोबत त्या टायमिंगला सगळ्यांच्या सोबत मिळून घ्यायचे.
<laughs>
आता ते पण मिस करत असणार.
आणि हो, शंभर टक्के. <laughs> स्त्रीला पण तुला पण आणि मी लय पण इथं.
<laughs> आणि मी आंघोळ वगैरे करत असले ना सगळ्यात, त्यावेळेस आई चहा बनवायच्या सकाळचा, तर पाचचा माझ्याकडे चहा असायचा.
हा हा
भाऊ म्हणायचे लय भारी झाला चहा, कारण नुसतं ते दुधात सगळं टाकायचं.
<laughs> हा, म्हणजे पहिल्यापासून कसं आमच्याकडे पहिलं पाणी टाकायचं, चहापत्ती, साखर टाकायचं, मग शेवटी दूध टाकायचं, अशा पद्धतीने पिलेलं आहे ग.
हा
आणि तू कसं डायरेक्ट दुधाचा बनवते ना असं.
हा. मग का भाऊ दररोज दररोज वर्षाला चहा करून दे.
भाऊला तशा गोष्टी आवडतात, मसाल्याच्या भाज्या. <laughs> लय चिडवते आईला.
हा,
पण मी तर लय मिस करायचो, कारण कसं ह्या घरात आता तब्बल मला वाटतं दीड महिन्यानंतर चहा बनलेला.
हो. हम्म.
मी किचन मध्ये मला स्वयंपाकाची आवड असून मी आलेलो नाही, विचार कर.
पण कसलं घाण पण होतं, कसं थांबणार त्या किचनमध्ये.
हा, असं क्लीन केलेलं असतं ना तर मी सुद्धा ना थोडंफार काहीतरी बनवलं असतं.
बरोबर.
परंतु मी पण महिनाभर बाहेर होतो पंजाबला वगैरे.
नाही, बंदोबस्त पण भरपूर झाले ना तुमच्या बाहेर.
हम्म. हरियाणा, पंजाब, लोकसभा, सातारा आहे ना.
हो, मी गेले तसं बंदोबस्तच होते ते.
ईद बंद, बरेच बंदोबस्त झाले. हो, मस्त आता उकळतोय बरं का.
त्याने हम्म.
आणि आता आम्ही चहाचा स्वाद घेतो मस्त.
तुम्ही आम्ही हे घेणार दूध.
असं आहे का? बरं ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही. मस्त या चहा गेला.
खिचडी करायचं ठरलंय आमचं. सगळे साहित्य एवढं सगळं नाहीये, जे आहे त्याच्यासोबत आज ज्या भाज्या आणल्या, जसं की टोमॅटो आहे, त्यानंतर गाजर थोडासा, त्यासोबत कांदा पण आहे आणि आलं आजच ताजं ताजं आणलेलं आहे.
हम्म, आणि डाळ टाकायची थोडीशी.
मुगाची डाळ भरपूर घालायची आणि छानपैकी मुगाच्या डाळीची हलकी फुलकी खिचडी आणि पापड असा विचार आहे. आणि उद्यापासनं मात्र आपल्याला लवकर सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आणि बॅक टू routine, कारण की <coughs> चपाती भाजी जे काही टिफिनचं असेल तर ते सगळं प्रिपेअर करावं लागेल. फक्त आता एक काम वाचले, कोणतं माहिती का?
हम्म.
दारातलं झाडून मारायचं.
<laughs>
कारण ना अंगणातलं सगळं उखरलंय.
हम्म, ते ड्रेनेज लाईनचं काम झालंय ना, त्यामुळं ते सगळं पूर्ण रस्ता जेसीबीने काढलेला आहे.
हम्म तेच की पूर्ण पूर्ण म्हणजे ह्यांचं तर केवढं नुकसान झालं ना.
हा नाही पण आता ते ड्रेनेज लाईन पण खूप महत्वाची आहे ना.
किती ते महत्वाचंच आहे, पण केवढं ते त्यांनी खर्च केला.
हो, तेच ना. गाण कोकिळा.
मग कसं तरच वाटायला तिघच.
<laughs> सवय नाही ना त्यामुळं.
<laughs> जास्त इथं आईची आठवण येईल, लांब जाण्यातल्या सगळ्यांची म्हणजे आठवण येतेच, कारण का सगळ्यासोबत राहिलेलं. आणि इथं ना आई होती ना अगोदर, तर घर भरून वाटायचं.
हम्म. आता ते डबे वगैरे धुतले त्यामुळे ते तेल तसं, हा, कारण उद्या ते कोरडे झाल्यानंतर मग त्यात भरणार ते.
तेल असंच वापरायला आम्ही, कारण सुकलेलंच नाही, काय करणार, पर्याय नाही सध्या आता ऍडजस्ट.
हो. आणि काय झालं माहितीये का, आम्हाला माणसाची जास्त आवड आहे आणि <laughs> इथं कोणी नाही आहे की नाही.
हम्म नाही,
एकटं राहायला पहिल्यापासूनच आवडत नाही वर्षाला तर.
आणि तेच नेहमी नशिबाला.
बघूया पुढे चाललंय प्लॅनिंग आमचं आहे की नाही बरंचसं.
बघू आता काय.
जसं येईल वेळ तशी आपण आहे ना ते तुमच्याशी शेअर करू.
खिचडीसाठीच इथं सगळं चिरून घेतलंय मी. आणि तुम्ही म्हणाल की एवढंसं कसं पुरतंय, तर आपण टिफिन आणला होता बाहेरून दुपारी, तर त्यातलं थोडंसं जेवण शिल्लक आहे.
हो का, हे बघा. हा,
आणि आता जास्त काही म्हणजे बनवून परत ते सकाळी शिळं खाण्यापेक्षा,
आणि हलकं हलकं रात्री आता उशिरा पण जेवण केलं होतं आम्ही.
त्यामुळे असं असं आणलंय थोडं थोडं सध्या.
<laughs> मग आपण शॉपिंग कराय.
आणि एकदा किराणा भरायचा आहे आपल्याला, पण आता अगोदर सगळी cleaning झाल्यानंतर भरू.
हो, इकडं वर्षाचं खिचडी बनवायचं चाललंय. आणि आल्यानंतर आहे ना पहिल्यांदा मी फिल्टर वगैरे क्लीन करून घेतलं आहे ना, ज्या महत्वाच्या गोष्टी होत्या त्या.
म्हणजे ड्युटीला जाऊन आले का पहिलं त्यांनी मग फिल्टर आणि जे पाणी आम्ही आणलेलं होतं प्यायला तेच हे ड्युटीवर येईपर्यंत पित होतो आम्ही बॉटल्स, आणि त्यानंतर मग फिल्टर क्लीन केलं, मग बाकी जी सगळी तयारी असं.
हो. हा हा. तर काय असतं माहितीये का, हा एक महिना जरी आपण बाहेर राहिलो ना, घर बंद असलं ना, तर खूप वाईट अवस्था होते आहे की नाही. कितीही काळजीपूर्वक तुम्ही हे करा.
बरोबर
त्या महिलांना किती टेन्शन येत असेल मला असं वाटतंय, ज्या प्रत्यक्ष cleaning करणार आहेत आहे ना.
बरोबर बरोबर. कारण का प्रत्येक पार्ट क्लीन करावा लागतो घरातला ना,
हा, आणि हायजीन मेंटेन करणं असेल, सगळ्या गोष्टी येतात.
खूप गरजेचं आहे ते पण आरोग्याच्या हिशोबाने.
खूप काम असतं बरं का लेडीजला.
केल्याशिवाय पर्याय पण नाही.
हम्म. तर त्या दिवशी गेलो का आपण, मी आलो ना तर आईला म्हणलं, आई तू बस, तू तर चहा घेत नाहीस ना. मग अं, माझा हा तो एडिटिंग करतोय आणि माझा आई म्हणली तुला चहा वगैरे करून देऊ का, तर नाही म्हणलं मी करतो आईला.
मी एडिटिंग करत होते का? हा हा.
तर अं, मी बनवला आणि आईला दिला, लय भारी वाटलं आईला.
<laughs> आणि भाऊ पण खूप हेल्प करतात, भाऊंना पण बऱ्याच भाज्या येतात.
<laughs> हा हो
आईंना खूप त्रास व्हायला ना तर भाऊ करतात की मी करतो म्हणतात, जाऊ दे.
हो. तर बघा घरामध्ये आहे ना तुम्ही क्वालिटी टाइम स्पेंड करायचा असेल तर हेल्प करायला पाहिजे, आहे की नाही आयुष्य.
म्हणजे सेपरेट वेळ काढावा लागत नाही एकमेकांसोबत स्पेंड करायला ये.
हा त्याचा आनंद वेगळाच असतो, आहे की नाही? सुख दुःख शेअर केले पाहिजेत आणि मी तेच करतो.
बरोबर. हो.
मी ड्युटीवरनं आलेला पूर्ण वेळ आहे ना मी अ, कुटुंबासोबत घालवायचा प्रयत्न करतो आणि तोच माझा क्वालिटी टाइम आहे असं मी समजतो. काही लोक कमेंट करतात.
तर याच्यात काही जणांना वाटू शकतं की काय पूर्ण वेळ, पण ज्याचा त्याचा तो चॉईस आहे की कुणाला कुठे कम्फर्ट वाटतं.
हम्म, हा, असं मला आठवत नाही की मी कुठं लवकर.
घरचा फोन येतो, घरचा फोन
<laughs> मग आपण सोबत जाऊ म्हणा
म्हणा, तू ये म्हणा
शाळेत गे
ये.
इथल्या शाळेत.
शाळेत की त्याला मारत होते ना, आणि त्याला मारले की मी त्याला मारत होतो.
हा होय
अ,
म्हणून
म्हणून मग तू इकडे ये म्हणा, आता माझा टर्न झाला, आपण दोघं इथल्या शाळेत जाऊ म्हणा.
ये म्हणा, आपण दोघं सोबत जाऊ म्हणा.
आता माझं टर्न झाला, आता तू ये.
<laughs> हा.
शौर्याचा फोन आहे. तिथं ते दोघं मिळून शाळेत जात होते.
मस्त जातो ते शाळेत, आहे की नाही? <laughs> जेवण केलास का?
भांडणं पण लई करतात. बनवायली म्हणा. आता छानपैकी तर तडका दिलाय मी. आता आहे असंच.
वा, स्मेल तर लय भारी यायला लागलाय.
मला असं वाटायला नवीन नवीन संसार आहे आणि थोडं थोडं आणून बनवायचं, तसं फिलिंग यायला ते.
<laughs> पण आता एक कॉन्फिडन्स तर आहे, पण त्यावेळेस याच्यापेक्षा वाईट परिस्थिती होती, आहे की नाही? सांगतो की जर परिश्रम केलं ना तर प्रत्येक गोष्टीतून, अडचणीतून आपण पर्याय काढू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो.
फक्त दिशा योग्य आणि योग्य दिशा.
पेशन्स पाहिजे आणि कष्ट करण्याची खूप इच्छाशक्ती पाहिजे, आहे की नाही?
मी मुगाची डाळ निवडली, स्वच्छ धुतली आणि मग याच्यामध्ये टाकली. पण झालेलं असं की ते घेताना ना शूट स्टोरेज फुल झालं होतं, त्यामुळे मग ती क्लिप मिस झाली. चला आता छानपैकी आपली मुगाच्या डाळीची खिचडी रेडी होतीये, तर थोड्या वेळाने मग रेडी झाल्यास बोलू आपण. कसली झाले
<laughs> छान झाले, मस्त एकदम.
आणि कुठे जेवायला आम्ही?
बेडरूम मध्ये आज, <laughs> कारण ती वरती आली होती आणि मी म्हणलं बरीच अं, जेवण करूया, खाली कशाला येतेस, म्हणून मीच आणलं. तर ती म्हणते आता खाली आले असते की मी. <laughs> त्यामुळे थोडी नोकझोक झालेली आहे आता.
आता रात्रीचं जेवण करून घेतोय आम्ही, हलकी फुलकी खिचडी आणि त्यासोबत लोणचं आणि पापड, तो पण भाजलेला वगैरे झालेत आमची. आणि आता औषधं गोळ्या पण घेतल्यात, आता झोपायची तयारी चालली आहे. उद्या लवकर शाळा आहे श्रीची, त्यामुळे थोडंसं लवकरच उठावं लागणार. आणि आजचा पूर्ण दिवस कसा गेला ते तुम्ही पाहिलं, बराच सारा आराम केला आणि थोडंसं cleaning केलं. खालचा हॉल, इथली बेडरूम आणि तिकडची बेडरूम असं बरंच सारं क्लीन करणं बाकी आहे. किचन पण पूर्ण क्लीन केलेलं नाही, जेवढा स्वयंपाक करायचा तेवढंच केलं आहे. सो बघू आता हळूहळू जसं मला कम्फर्टेबल वाटेल त्या हिशोबाने मी करायला घेईन.
आणि एक दोन इथं शेजाऱ्यांना पण सांगून ठेवलं की म्हणजे भांडे घासणाऱ्या ज्या मावशी आहेत त्या भेटल्या तर बरं होईल, म्हणजे कारण जी काही भांडी एक्स्ट्राची आहेत स्वच्छ आहेत ती पण वापरायला ते घ्यायला नको वाटते, म्हणून मग ती सगळीच एकदा घासून घ्यावी म्हणते. म्हणजे मदत मिळाली तर थोडंसं लोड कमी होतो ह्या हिशोबाने. तर उपयोगाला पडतायत लागतायत तेवढी मी आजच घासून ठेवली आहे, जेणेकरून उद्याचा स्वयंपाक आणि टिफिन या सगळ्या गोष्टी होतील, पण सगळी नाही. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. मी तर घरच्यांना प्रचंड मिस केलं आहे दोन्हीकडच्या पण, आणि होप की तुम्हाला आजचा vlog आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.